थोड्या वेळापूर्वीच आपण बघत होतो की ही यादी कधी समोर येणार याकडे राज्याचं लक्ष लागलं होतं आणि आता राज्यसभेची भाजपची पहिली यादी समोर आली आहे. Ashok Chavan आणि मेधा कुलकर्णींना उमेदवारी जाहीर झालेली आहे. कालच खरं तर Ashok Chavan यांनी भाजपात प्रवेश केला आणि त्यावेळीच देवेंद्र फडणवीसांनी राज्यसभेचे संकेत दिले होते आणि त्यानुसार आता भाजपकडून राज्यसभेची ही पहिली यादी जाहीर झाली. यामध्ये Medha Kulkarni आणि Ashok Chavan यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. काँग्रेसकडून खरं तर हंडोरे यांना उमेदवारी जाहीर झाली होती आणि आता भाजपची पहिली यादी जाहीर झाली. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, भाजपची राज्यसभेची पहिली यादी जाहीर झाली आहे.
अगदी बरोबर आहे. राज्यसभेच्या तीन उमेदवारांची खरं तर भाजपने उमे-, यादी जाहीर केलेली आहे. त्यामध्ये पहिलं नाव अर्थातच काल भाजप काँग्रेसमधून ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला त्या Ashok Chavan यांच्या गळ्यात राज्यसभेची माळ पडणार आहे. त्यांच्या नावावरती भाजपने पहिल्या क्रमांकाला शिक्कामोर्तब केला आहे. सोबतच पुण्याच्या माजी आमदार Medha Kulkarni यांना देखील कडून उमेदवारी देण्यात आली आहे. Medha Kulkarni खरं तर नाराज होत्या मागच्या काही दिवसांपूर्वी, कारण त्यांची उमेदवारी कापली होती. तिसरं जे नाव आहे ते अजित गोपछडे यांना उमेदवारी दिलेली आहे. गोपछडे यांचं खरं तर नाव भाजपच्या संघटनात्मक कामामध्ये आहे ते आणि त्यांचं थेटपणे नाव जरी चर्चेत नसलं तर तीन नावांवरती खरं तर भाजपने शिक्कामोर्तब केलं आहे. बोललं जात होतं की भाजपकडून चौथा उमेदवार दिला जाईल आणि चौथा जर उमेदवार दिला असता भाजपनं तर ही राज्यसभेची निवडणूक झालेली असते. अर्थात बघावं लागणार आहे की चौथा उमेदवार देतात का भाजप, कारण केंद्रीय पातळीवर तरी तीन उमेदवारांची नावं जाहीर झाल्यामुळे सध्या तरी राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होण्याची चिन्ह जी आहेत ती व्यक्त केली जातात. अर्थातच काँग्रेसनं आपण बघितलं मगाशी काही वेळापूर्वी चंद्रकांत हंडोरे यांना उमेदवारी दिलेली आहे.
हम्म
दलित चेहरा मुंबईमधील आहे, काँग्रेस मुंबई काँग्रेसमधील दलित चेहरा चंद्रकांत हंडोरे यांचा आहे. असं असल्यामुळे भाजपनं जर बघितलं आपण तर प्रामुख्यानं जातीचं गणित जे आहे ते बांधण्याचा प्रयत्न या ठिकाणी केल्याचं बघायला मिळते. Ashok Chavan मराठा समाजामधून येतात, त्यांना एक उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला आहे. ब्राह्मण समाजातून आलेल्या Medha Kulkarni यांच्या नावावर देखील भाजपनं शिक्कामोर्तब केला आहे. त्यामुळे ताळमेळ जो आहे तो भाजपनं उमेदवारी देताना राखल्याचं चित्र जे आहे ते या ठिकाणी बघायला मिळते. बघावं लागणार आहे की राज्यसभेची उमेदवारी राज्यसभेची निवडणूक.
नक्कीच प्रमोद, त्यामुळे नारायण राणेंना कुठेतरी इथं डावलले की काय असं सुद्धा पाहायला मिळतंय. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर Ashok Chavan, Medha Kulkarni आणि डॉक्टर अजित गोपछडे यांना भाजपनं राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. राज्यसभेच्या उमेदवारांची ही यादी भाजपकडून आता जाहीर करण्यात आली आहे.